आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करा. जामखेड पोलीस स्टेशनवर RPIचा एल्गार मोर्चा. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार. जामखेड तालुक्यातील नान्नज येथील RPIचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर झालेल्या भ्याड हल्ल्यातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांची मागणी. जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर झालेल्या भ्याड हल्ल्यातील अजून 6 आरोपींना तातडीने अटक करावी, तसेच सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशी मागणी RPIचे जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांनी केली. तसेच यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने हल्ला केला होता. या घटनेचा यावेळी निषेध करण्यात आला. जामखेड तालुक्यातील नान्नज येथे रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने जामखेड पोलीस स्टेशनवर भव्य एल्गार मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने माता भगिनी व तरुण उपस्थित होते. रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर दिनांक 24 ऑगस्ट रोजी मध्यरात्री झालेल्या जीवघेणा भ्याड हल्ल्याचे निषेधार्थ दिनांक 12 ऑक्टोबर रोजी जामखेड येथे एल्गार मोर्चा सकाळी 11 वाजता रिपब्लिकन व आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने संविधान चौक ते पोलीस स्टेशन जामखेड एल्गार मोर्चा आयोजित केला होता. यावेळी संविधान चौकात मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी जमा झाले होते. मोर्चा पोलीस स्टेशनवर धडकला. यावेळी हल्ल्यातील सर्वच आरोपींना अटक करण्याची मागणी अनेकांनी केली. यावेळी बोलताना विवेकजी म्हणाले की, सध्या फक्त 6च आरोपी अटक आहेत, बाकी हल्ल्यातील सर्वच आरोपींना अटक करावी. तर RPIचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे म्हणाले की, शासनाला जाब विचारण्यासाठी हा भव्य दिव्य एल्गार आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. याबाबत आपल्या मागण्यांमध्ये म्हटलं आहे, गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक करावी, गुन्ह्यातील आरोपींवर संघटित गुन्हेगारी खाली मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करावा, साळवे कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे, साळवे कुटुंबावर झालेला हल्ला हा पूर्व नियोजित कट असल्याने कलम 120 लावावे व मुख्य सूत्रधारास अटक करावे, केस फास्टट्रॅकवर चालवावी व विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून 6 महिन्याच्या आत निकाल द्यावा. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद लोखंडे यांनी आंदोलनकर्त्याशी चर्चा करताना सांगितले की, सदरील घटनेतील आरोपी यांना तातडीने अटक करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
त्यासाठी पोलीस पथके तयार केले असून तातडीने आरोपींना अटक केले जाईल, असे त्यांनी आश्वासन देखील दिले. यावेळी संपूर्ण जिल्ह्यातून आंबेडकरवादी जनता व RPIचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खांबाळकर, विवेकभाई चव्हाण, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, महिला जिल्हाध्यक्षा आरती बडेकर, माया जाधव, प्राध्यापक विकी गायतडक, समता ग्रुपचे अध्यक्ष संतोष गवाळे, विकास मासाळ, विशाल गवाळे, माजी सभापती सुभाष आव्हाड, आतिश पारवे, सतीश साळवे, शिवाजी साळवे, युवराज गायकवाड, बाप्पू जावळे, अनिल जावळे, सुरेखा सदाफुले, भीमटोलाचे अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, बाळासाहेब शिंदे, सुनील जावळे, अशोक आव्हाड, बाबासाहेब कांबळे, पाटोदा जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जावळे, RPIचे सोलापूर जिल्हाध्यक्ष नागेश कांबळे, किरण दाभाडे, गणेश कदम, शेवगाव तालुका अध्यक्ष सतीश मगर, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष राजा जगताप, आष्टी तालुका अध्यक्ष अशोक साळवे, कर्जत तालुका अध्यक्ष सतीश भैमुले, नगर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले व विवेक भिंगारदिवे यांच्यासह अनेक माता भगिनी व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. साळवे कुटुंबातील जखमी झालेले सौ रतन साळवे, अभिजित साळवे, यशदीप साळवे, आदर्श साळवे हे मोर्चासाठी उपस्थित होते.
माझं गाव नांदज बंद केलं. सर्वांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करून शासनाला, आम्ही बाबासाहेबांच्या अवलादीचे आहोत, आम्ही संविधानाचा आदर करणारे आहोत आणि आम्ही पोलीस प्रशासनासोबत आहोत. आम्हाला कायदेशीर न्याय देण्याबाबत पोलीस प्रशासनाने पुढील पावलं उचलावीत अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो. आणि क्रांती आपला जो एल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता, एल्गार मोर्चा समितीच्या वतीने आजचा मोर्चा संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. आपण सर्वजण शांततेच्या मार्गाने आपल्या आपल्या गाडीमध्ये बसून घरी जायचं ही आपणा सर्वांना विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समाजाच्या एकजुटीचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.